नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. मंत्रिमंडळाने आज काही निर्णय घेतलेले आहेत, तर त्यामध्ये शेतकऱ्यांसाठी एक चांगला निर्णय आहे. ठीक आहे, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान मिळणार आहे. तर हे अनुदान कसं मिळणार आहे त्या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो सुरू करूया. दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा, दुधासाठी 5 रुपये प्रति लिटर अनुदान. दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. राज्यातील सहकारी दूध संघामार्फत ही अनुदान योजना राबविण्यात येईल. सहकारी दूध संघांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांना 3.2 फॅट 8.3 SNF या प्रतीकरिता किमान 29 रुपये प्रति लिटर इतका दर बँक खात्यावर ऑनलाईन जमा करावा लागेल. त्यानंतर शेतकऱ्यांना शासनामार्फत 5 रुपये प्रति लिटर बँक खात्यावर DBTद्वारे देण्यात येईल. नोव्हेंबरमधील आकडेवारीनुसार सहकारी दूध संघामार्फत दररोज 43.69 लाख लिटर दूध संकलित करण्यात येते. 5 रुपये प्रति लिटर अनुदानाप्रमाणे 2 महिन्यांसाठी 135 कोटी 44 लाख इतके अनुदान आवश्यक असेल. ही योजना 1 जानेवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये राबविण्यात येईल. राज्याच्या दूध दराच्या प्रश्नासंदर्भात मुख्यमंत्र्याच्या अध्यक्षतेखाली नागपूर येथे बैठक झाली होती. त्यानंतर हा निर्णय घेण्यात आला. मित्रांनो, 5 रुपये प्रति लिटर या ठिकाणी अनुदान मिळणार आहे. ज्या सहकारी दूध उत्पादक जे संघ आहे त्यांनी आधी 29 रुपये प्रति लिटर प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायचे आणि त्यानंतर सरकार 5 रुपये प्रति लिटर प्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBTद्वारे पैसे जमा करणार आहे. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. 5 रुपये प्रति लिटर शेतकऱ्यांना मिळणार आहे. थोडा दिलासा या ठिकाणी मिळाला आहे. खरं तर तेही कमी आहे, कारण दूध उत्पादन करणे खूप कठीण झालेले आहे, चारा खूप महाग झालेला आहे, सर्वच गोष्टींचे भाव वाढलेले आहे. त्यामुळं शेतकऱ्यांना कमीत कमी 40 रुपये प्रति लिटर भाव असायला हवा. तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.